तू 1500 रुपये परत घेऊन दाखवच, बघते तुझा काय कार्यक्रम करते, सुप्रिया सुळेंचा रवी राणांना इशारा. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी लाडकी बहीण योजनेवरून केलेल्या वक्तव्यानं नव्या वादाला सुरुवात झाली. रवी राणा यांनी आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीणची रक्कम 3000 करू, मात्र ज्या महिला आशीर्वाद देणार नाहीत त्यांच्या खात्यातून 1500 परत घेणार असल्याचं म्हटलं होतं. रवी राणा यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी रवी राणांना कडक शब्दात इशारा दिला आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, जेव्हा मी रामकृष्ण हरी म्हणते आणि हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, एक मिनिट तुम्ही आमच्या हरीचं नाव घेतलं तरी देव पावला म्हटलं जातं. तो काही म्हणत सगळं सोडून इथं बसा. पांडुरंग हा एकच देव आहे जो म्हणतो माझ्याकडे आलं नाही तरी चालेल, चांगली सेवा करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन. माझ्याकडे यायची काही गरज नाही, ही संतांची भूमी आहे, संस्कारी आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. सत्तेतील भाऊ काय म्हणतात बघा, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी रवी राणा यांच्या व्हिडिओ क्लिपचा आवाज लोकांना ऐकवला. मी 1500 रुपये माघारी घेईन म्हणतात, असं सुप्रिया सुळेंनी म्हटले. तुम्ही विचार करा, माहेर सोडून सासरी जातो आपण, तेव्हा घरी आमच्या भाऊ बहिणीला नीट बघा असं म्हणणारा भाऊच असतो. तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल तर बघा, मतं दिली नाहीत ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे. मग आम्ही बहिणी परवडल्या काय, नको भावानी प्रेम दिलं यावरच आम्ही खुश असतो, नको बाबा तुझे 1500 रुपये, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. 1500 रुपये परत घेणाऱ्या भावाला आदरपूर्वक प्रेमाने सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या लेकीला धमकी दिलीस ना, 1500 रुपये परत घेईन तर तू घेऊनच दाखव, बघते तुझा कसा काय कार्यक्रम करते, ये नहीं चलेगा, अशा कडक शब्दात सुप्रिया सुळे यांनी रवी राणा यांना इशारा दिला आहे.
रवी राणा काय बोलतात हे ऐका. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ.
की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे. हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यावा लागते? कसा द्यावा लागते? नवनीत राणासारखा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
ऐकलं का काय बोलला? की मी आता इलेक्शनच्या आधी 1500 रुपये देईन, 2 महिन्याचे देऊन 3000 देईन का 3000 देईन, काय देईन, पण जर इलेक्शनला मतदान केलं नाही तर मी तुमचाच भाऊ आहे, पैसे परत घेईन. ही यांची भाषा. मी तुम्हाला शब्द देते, सगळ्या लाडक्या बहिणींनो इथे बसलाय, कुणाची या राज्यात हिंमत नाही एकदा तुमच्या अकाउंटला पैसे दिले ना पाहिजे त्याला मतदान करते, बघते कोण तुमच्याकडून पैसे परत घेते. नाही चलेगा ये सब. कुणाला धमक्या देताय? आणि दादा तुमचं नाव काय? दादा तुमचं नाव काय? काय छत्रभूत जाधव, मगाशी छत्रभूत जाधव असं म्हणाले की मी कोणाला घाबरत नाही. म्हणला की नाही तसा? साहेबांना म्हणला ना, कुणाला घाबरत नाही, बिंदास करतो. मी तुमची सख्खी बहीण आहे, मी पण कुणाला घाबरत नाही, कुणाला घाबरत नाही. आपण रामकृष्ण हरी. आता तुम्ही मला सांगा, कोण समजतात स्वतःला आम्हाला धमकी देते? आम्ही महिला आहोत म्हणून धमकी द्याल? इलेक्शन आलंय, राज्य लोकसभेला एवढा मार खाल्लाय, त्याच्यानंतर ही स्कीम काढली आणि स्कीम काढली तर काढली, वर आम्हाला धमकी देणार की आम्ही मतदान नाही केलं तर आम्ही पैसे काढून घेणार. जा देत नाही महिला मतदान, बघ काय करतो तो. अरे असं नसतं, दिल बडा होना चाहिए. जर तुम्ही सत्तेत असला ना, मतदान द्या, नाही तर नका देऊ. तुम्ही तुम्हाला लाईनमध्ये आपलं सरकार आल्यावर फॉर्म नाही भरणार, तुमच्या घरी येऊन आमचं सरकार पैसे देईल. कुणालाही मतदान करा तुम्ही, हा शब्द मी तुम्हाला देते.
Bureau report, SBN Marathi, Solapur.